कसे आहेत तुम्ही? आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर ना आज आम्ही आलो शेतावर. म्हणजे आता पाऊस खूप लेट झाला आणि आता जुलै महिना चालू झाला आहे आणि मग ना आमची भात लागवण चालू आहे. आमच्याकडे त्याला आवणी म्हणतात आणि काही कसे म्हणजे हे पण म्हणतात भात लावणी. तर आता आम्ही त्यांना भाकरी घेऊन चाललो. 20 माणसं आहेत, 20 का 22 माणसं आहेत आणि आईसाईने आमच्या त्यांच्यासाठी सगळे जेवण केलं आहे आणि आता आम्ही त्यांना जेवण घेऊन चाललो. हे म्हणजे आता मग ते भाकरी खाऊन कामाला सुरुवात करतील.
त्या ट्रॅक्टरची नांगरणी चालू आहे, आवण खणायचं काम चालू आहे. आमच्या इथे भाताच्या रोपाला आवण असे म्हणतो. तो पावसाने जर अवघड दिली आहे, नाहीतर पाऊस असल्यावर काम होत नाही. त्याची नांगरणी पूर्ण झाली, खूप छान असा चिखल झाला आहे. हे नाश्ता आलेला दिसला तसे सर्व माणसं शेताच्या बांधावर येऊन त्याच्या त्याने भाकरी घेतल्या आणि निवांत सकाळच्या भाकरी खायला बसले. भाकर खाऊन झालं, सर्व माणसं शेतात काम करायला परत उतरली. हे आता हे सगळं आवण खणायचं आणि परत त्या शेतामध्ये लावायचं.
आवळं बघायला आलो पण आवळ्याच्या झाडावर एक पण आवळ नाही आहे, सगळे गेलेत. मला इथे एक खाली पडलेलं असलं पण तो एकदमच खाली आहे. दोन दिसलेत बाबांना, आपण ते आता काढायला सांगू. तर हे बघा भाताचे असे मूठ करून घेतलेले आहे आणि आता ते सोडायचं आणि आपण दुसरीकडे दुसऱ्या शेतामध्ये लावायचं. आजोबांना विचारू कोणता भात पेरलेला आहे, कोणता भात आहे?
श्री 101 140-45 दिवसाचा पीक आहे.
हां,
गोंडण बोलतो.
हे अक्षता भात आहे, 30 किलो भात आहे.
अक्षता म्हणजे दोन प्रकारचे भात आहेत का?
दोन प्रकारचे, ते आलूवर आणि हे करवई.
मस्त ऊन पडलेलं आहे. तर आता मी ना घरी निघते. आता घरी जाऊ आणि मग दुसऱ्या शेतावर जायचं. मग तिथे आम्ही काय करणार ते पण आम्ही तुम्हाला दाखवू या व्हिडिओमध्ये. समोर जे दिसते ते मुळाचे झाड आहे. तुम्हाला त्याच्या मी बिया दाखवते. तर हे बघा, ह्या मुहाच्या बिया त्यांना आता मोड आलेले आहेत. ते आता इथे दुसरी आणि त्यांची नवीन झाडे तयार होतील. तर ह्या मोहाच्या बिया आहेत, त्यांचं कवच काढून त्यांना सुकवून त्याचं तेल बनवतात. हे तेल खूप पौष्टिक असतं. गावाकडे सगळीच लोक बनवतात. आता आम्हाला इथे रानभाजी सापडलेली आहे, आता ते आम्ही घरी घेऊन जाऊ. तर ही बघा, ही आहे लोतीची भाजी. तर याला घरी जाऊन चुलीवर सुकवून आम्ही याची भाजी करतो. टोपली डोक्यावर घेतलेली, हातात घेऊन हात दुखायला लागले म्हणून. तर घरी आलेली आहे, दमली पण आहे. तर ना घरी मस्त माळाचे मासे बनवलेले आहेत, असे फ्राय केलेले आहेत मस्त. तर आता आपण ते खाऊया. तर हे बघा, मस्त माळाचे मासे फ्राय केलेले आहेत, मस्त दिसत आहेत. तोंडाला पाणी सुटतंय, खाऊ असं खायचं डायरेक्ट.